नमस्कार, श्री स्वामी समर्थ अक्कलकोटमध्ये आपले स्वागत आहे. आजचे बारा राशीचे rashi bhavishya. मेष राशी. आज या राशीचे लोकांनी कोणत्याही योजनेवर काम व्यवस्थित सुरू झाल्यावर त्यांना आत्मविश्वास वाटेल. तुमची ऊर्जा आणि सामर्थ्य वाढवण्यासाठी चांगले साहित्य आणि आध्यात्मिक कार्यांमध्ये रस घ्या, यामुळे तुमच्या व्यक्तिमत्वात आश्चर्यकारक बदल घडतील. विशेष लोकांशी संपर्क प्रस्थापित होईल. विशेषतः महिलांनी स्वतःला त्यांच्या वैयक्तिक आणि कौटुंबिक गोष्टींमध्ये व्यस्त ठेवावे. इतरांच्या प्रकरणांमध्ये अडकण्याचा प्रयत्न करा. परिस्थिती शांतपणे हाताळा. आजचा उपाय, आज गणपतीला दुर्वा अर्पण करा. वृषभ राशी. आज या राशीच्या लोकांना थोडी सावधगिरी तुम्हाला संकटातून वाचवेल. सावध राहा. कोणतेही काम करताना मनाने न घेता मनाने निर्णय घ्या. व्यावहारिक राहून तुम्ही तुमच्या कामात चांगले निर्णय घेऊ शकाल. विद्यार्थी अभ्यासावर लक्ष केंद्रित करतील. आज वैयक्तिक बाबी स्वतः सोडवा, इतरांकडून अपेक्षा करू नका. तुमची योजना सार्वजनिक केल्याने हानी होऊ शकते. आर्थिक बाबतीत विचारपूर्वक आणि विचारपूर्वक निर्णय घ्या, विश्वासघात होऊ शकतो. आजचा उपाय, आज भगवान शंकराला पांढरे फूल अर्पण करा. मिथुन राशी. आज या राशीचे लोक काही खास काम पूर्ण होऊ शकतात. वित्तविषयक कामात तुमच्या प्रयत्नांचे सकारात्मक परिणाम होतील. अनुभवी आणि धार्मिक व्यक्तीसोबत वेळ घालवल्याने तुमच्या विचारधारेतही सकारात्मक बदल घडतील. सध्याचा काळ लक्षात घेता यशस्वी होण्यासाठी व्यावहारिक व्हा आणि थोडेसे स्वार्थी व्हा. लक्षात ठेवा की काही लोक तुमच्या भावनात्मकता आणि औदार्य यांसारख्या कमकुवतपणाचा फायदा घेऊ शकतात. सोशल मीडिया आणि निरुपयोगी मित्रांमध्ये वेळ वाया घालवू नका. आजचा उपाय, आज श्री स्वामी समर्थ मंत्राची एक जपमाळ करा. कर्क राशी. आज या राशीचे लोकांनी कुटुंबातील सदस्याची समस्या सोडवून तुम्हाला आराम मिळेल. विद्यार्थ्यांनी कोणत्याही स्पर्धेत केलेल्या मेहनतीचे चांगले फळ मिळाल्यास त्यांचा आत्मविश्वास वाढेल. आजचा दिवस शुभ राहील. स्वतःवर जास्त जबाबदाऱ्या घेऊ नका. तुमच्या क्षमतेनुसारच काम करा. तरुणांनी उत्साहाच्या भरात असे काहीही करू नये ज्यामुळे त्यांना लाज वाटेल. विद्यार्थ्यांनी अभ्यासात अधिक लक्ष देण्याची गरज आहे. आजचा उपाय, आज विष्णू सहस्रनामाचे पठण करावे.
सिंह राशी. आज या राशीच्या लोकांचा दिवस चांगला जाईल. प्रगतीतील अडथळे दूर होतील. तुमच्या क्षमतेवर आणि काम करण्याच्या क्षमतेवर विश्वास ठेवा. नक्कीच समाधान मिळेल. अडकलेले पैसे मिळाल्यानंतर तुमची आर्थिक स्थिती सुधारेल. कुटुंबातील ज्येष्ठांना धार्मिक स्थळी नेण्याचा कार्यक्रमही केला जाणार आहे. आजचा उपाय, आज सूर्याला जल अर्पण करा. कन्या राशी. या राशीच्या लोकांचा आजचा दिवस संमिश्र जाईल. प्रतिकूल परिस्थिती उद्भवू शकते. तुम्हाला अनुभवी व्यक्तीची मदतही मिळेल. तुमचे प्रश्न सुटतील. घरात नातेवाईकांच्या भेटी होतील. तुम्हाला मौजमजा करताना चांगला वेळ जाईल. प्रवास किंवा घर बदलताना तणाव असू शकतो. दुपारनंतर वैयक्तिक बाबींशी संबंधित समस्या वाढू शकतात. जास्त रागावणे टाळा. इतरांच्या छोट्या छोट्या चुका माफ करत राहा. आजचा उपाय, आज सुंदरकांडचा पाठ करा. तुला राशी. आज या राशीचे लोकांची अधिक धांदल आणि गडबड होईल. कामात यश मिळाल्याने तुमचा थकवा दूर होईल. अनुभवी लोकांचे मार्गदर्शन राहील. आज तुमचा निष्काळजीपणा आणि राग सुधारण्याचा प्रयत्न करा. तुमची शारीरिक क्षमता मजबूत ठेवा. आपले ध्येय साध्य करण्यासाठी आपल्याला कठोर परिश्रम करणे आवश्यक आहे. बेकायदेशीर कामात रस घेऊ नका. आजचा उपाय, आज दुर्गा चालिसाचे पठण करा. वृश्चिक राशी. आज या राशीच्या लोकांना अनेक प्रकारच्या कामांमध्ये रस असेल. कोणतेही काम करण्यापूर्वी त्याच्या सकारात्मक आणि नकारात्मक बाजूंचा विचार करा. आर्थिक योजना राबविण्यासाठी अनुकूल काळ आहे. आळशी होऊ नका. या राशीच्या महिला घरातील आणि बाहेरील दोन्ही ठिकाणी काम सांभाळण्यात यशस्वी होतील. जवळच्या नातेवाईकाशी सुरू असलेला वाद सोडवण्यासाठी हा काळ अनुकूल आहे. आजचा उपाय, आज दुर्गा चालिसाचे पठण करा. धनु राशी. आज या राशीच्या लोकांसाठी हा काळ आनंददायी आहे. सामाजिक समस्येवर तोडगा निघेल. यामुळे तुमची प्रतिमा आणि व्यक्तिमत्व वाढेल. विद्यार्थ्यांनी कोणत्याही स्पर्धेसाठी अर्ज केला असेल तर त्यात यश मिळण्याची शक्यता आहे. कामात खूप व्यस्त असल्यामुळे कुटुंबाकडे जास्त लक्ष देऊ शकणार नाही. कुटुंबातील मतभेद शांततेने मिटवाल. तुमच्या आक्रमक स्वभावावर नियंत्रण ठेवणे फार महत्त्वाचे आहे. आजचा उपाय, आज हनुमान चालिसा पाठ करा.
मकर राशी. आज या राशीचे लोकांनी दैनंदिन दिनचर्येत काही बदल घडवून आणण्याचा प्रयत्न करेल, जे सकारात्मक असेल. सामाजिक आणि समाजाशी संबंधित कार्यात तुमचे विशेष योगदान असेल. आज जास्त जबाबदाऱ्यांमुळे स्वभावात चिडचिडेपणा येऊ शकतो, ज्याचा परस्पर संबंधांवर परिणाम होईल. संयम आणि संयम ठेवा. आर्थिक व्यवहार काळजीपूर्वक करा. मुलांच्या हालचालींवर योग्य लक्ष ठेवण्याची गरज आहे. आजचा उपाय, आज हनुमान चालीसा पठण करा. कुंभ राशी. आज या राशीचे लोकांना अनुभवी आणि सकारात्मक लोकांचे अनुभव तुमच्यासाठी उपयुक्त ठरतील. प्रतिकूल परिस्थितीतही उपाय शोधण्याची क्षमता तुमच्यात असेल. उत्पन्नाचे स्रोत वाढतील. तुमच्या मुलाच्या भविष्यासाठी केलेल्या योजना प्रत्यक्षात आणण्यासाठी तुम्हाला अनुभवी व्यक्तीकडून मार्गदर्शन मिळेल. आजचा उपाय, आज ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा. मीन राशी. आज या राशीच्या लोकांनी मित्र आणि नातेवाईकांच्या संपर्कात राहा. तुम्हाला नवीन अनुभव मिळू शकतात. त्यांचा अवलंब करून तुम्हाला यश मिळू शकते. मालमत्तेशी संबंधित वाद कोणाच्या तरी मध्यस्थीने सोडवले जाऊ शकतात, त्यामुळे प्रयत्न करत रहा. आपल्या पालकांचा आदर करणे ही आपली जबाबदारी आहे. नातेवाईक किंवा बाहेरील व्यक्तींना भेटताना तुमच्या वागण्यात सौम्यता आणि सभ्यता ठेवा. महत्त्वाच्या गोष्टी कुठेतरी विसरल्याने तणाव निर्माण होऊ शकतो. काळजी करू नका, हरवलेली वस्तू घरीच मिळेल. आजचा उपाय, आज हनुमानजींना सिंदूर अर्पण करा. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.